नमस्ते मंडळी, सगळ्यांना आज गौरी पूजनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा महिला मंडळाला. आता आम्ही निघालोय गौरी पूजायला. चला तर पूजाला निघालो हो गौरी पूजायला. पूजा किती तयार मस्त झाले बघा. बोलन मी नंतर, काय बोलायचं तू.
पक्का नको बोलले म्हणजे झाला.
ना असं तू कुठून झाल.
अगं उठ उठ, मी ती बोलली का सरकत नाही? What is this? My God, your train मध्ये जाऊन वजन झालं तुम्हाला. नाही तर मी खाली खाली
छान. चला मावशी.
नारळामध्ये राहणार नाही, मग नारळ वेगळं
हल्दी कुंकू, हल्दी कुंकू आहे.
ह्याच्याकडनं ताई एक पिशवी द्या ना मला. पिशवी द्या ना नारळाची.
खाली बघा नंतर ही काढेल ना, थांबा ना, यांचा आवरल्यावर काढून देतील ते ना.
होय तेच.
नहीं, हमको नहीं मिला है, हमको आया नहीं है अभी तक, अभी तक हमको आया नहीं है.
नहीं आया ना? हाँ, आएगा तो और खुश खुश.
1500 3000.
3000 होणार ना? हा, 2 महिन्याचे.
व्हिडिओ चालू व्हिडिओ चालू आहे.
हा.
तुमची डोळ्याची बडबड करता.
आम्ही बोलतो काय चांगलंच बोलतोय ना, की आपल्यासाठी चांगलं गेलं. पण ते त्या
ओवाळ आता. तांदूळ
थांब ना, ए. प्रसाद देऊन टाका.
तुझ्या सुपामध्ये ठेवू.
तुझ्या सुपामध्ये ठेवू.
एवढं तरी नाटक नाही करायचं. गेल्या वर्षी पण असंच घरी देऊ तेव्हा तिने जेवण बनवलं.
पहिला भाकरी खाऊन आलेला, भाकरी खाऊन
घरी तीच जेवण बनवते ना बाई.
ठीक आहे, तिने भाकरी आणि भाजी आणली गौरीला दाखवायला आणली होती.
हा बामचे
बाई इकडे हो.
म्हणून त्यांना दाखव. बाबू ये इकडे. इकडे तुपामध्ये ठेव प्रसाद. सुपामध्ये ठेव. आई पाय नको पडू. तेच ना, आम्ही पडायचं. हे घ्या प्रसाद.
हा घ्या तुमचा, हे त्यांना प्रसाद दे. ओ दिवा तुमचा आहे ना?
नाही, दिवा तुमचा.
नाही, आमचा नाही दिवा.
बाय, दिवा तू आणलेला हा? हा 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 बोल.
हा दिवा आमचा नाही आहे, तुमचाच आहे. हा म्हणून सांगतो.
तुझ्या माझा नारळ काढून ठेव बाहेर तिथं पाकिट असेल.
दोघींचा, हिचा पण काढूया, हिचा पण काढ.
हा
ए, हिचा पण ताट, हिचा पण, हिने पण ववसा केलाय ना, हिचा पण ताट.
मी नंतर काय आधी फोटो काढूया.
त्यांना ववसा करायचा ना, पूजा करायची अजून.
नाही, त्यांच्यात ती लोक फोटो काढतात काकींसोबत त्यांचा.
फोटो काढ.
हे घ्या ताट, एक घ्या कुणाची रेडी?
काढता नाही. कुठं उभी राहिली मानसी? उभी राहा व्यवस्थित.
मी गेली
तुमचा ह्या ताई फोटो घेतात.
म्हणून मी रेडी बोलली, जे रेडी बोलले ना
आम्ही पण
हा,
तेव्हा मी काढणार.
ब्लाऊजचा झाला का? अरे दुसरा पण आहे.
स्माईल. ते पण बघा.
ह्या दोघींचं
मुलींचा कुवार ववसा असं म्हटलं
आणि प्रसाद घेऊन जाऊ नका,
नवीन वर्ष आहे,
जातं.
प्रसाद घ्या.
दोन वेळा ववसा करतात, लग्नाच्या पहिला आणि लग्नाच्या नंतर.
पहिला टाइम नाही.
पाच पाच सुपामध्ये अशा गौरीपूजन केला जातो.
नारळामुळे राहणार नाही म्हणून नारळ वेगळे करा. तो कपडा पण तुमचाच आहे वाटतं, ग्रीनवाला.
पाया पड. हल्दी कुंकू, हल्दी कुंकू बाय.
ह्याच्याकडनं ताई एक पिशवी द्या ना मला.
कशाला वेट मला
पिशवी द्या ना आपल्या
तो जरा पण बाहेर आता गेला तो, मगापासून त्याला बाहेर काढतोय आम्ही, तो निघतच नाही.
ताट पकड.
हे घ्या, कसं करणार फुलांची.
नारळ ठेवू ह्याच्यात.
कळ्या मोठ्या झाल्यावर तोडतात. माझ्याकडे आहे, मी तुम्हाला नंतर त्याला द्या आता, उद्या मोठ्या होतील ना देवाला, तुमच्या बाप्पाला.
चल.
तुम्हाला फांदी पाहिजे ना, आजोबांनी नेल्या त्यांच्या तुमच्या आजोबांनी नेल्या तिकडे. तुम्हाला पण फांदी
आजोबाई पहिले फांद्या
देवाला
तरीच असा आमचा गौरीपूजन झालेला आहे. आणि ह्या इकडे यंदा लास्ट वर्ष आहे. का मावशीच्या होणार नाही, मावशी एकटाच असल्यामुळे मावशीन काय होत नाही. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, जिकडं तिकडं महाराष्ट्र लोक आहेत तिकडं गौरीपूजन केला जातो, कारण हा सुवासनीचा आहे असं म्हटलं जातं. तर खूप
તો તારી પૂજા કરું છું, તારી ગૌરી આવી એક જઈ આવી.
ही प्रथा आहे आमची महाराष्ट्रीयन लोकांची, खूप वर्ष आमच्या महाराष्ट्र लोकांची प्रथा आहे. तर पिढीन पिढीन आम्ही ही चालूच ठेवलेली आहोत.